नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आर डी एस एस गावठाण सिंगल फेज योजनेत अनेक नियमांना हरताळ. योजना तशी चांगली पण ठेकेदाराच्या मनमानीमुळे ग्रासलेली. आर डी एस एस गावठाण सिंगल फेज योजनेत अनेक नियमांना हरताळ. बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गावांना केंद्र सरकारच्या आर डी एस एच योजनेअंतर्गत गावठाण थ्री फेज योजनेत नवीन विद्युत लाईन टाकण्यासाठी नेमलेल्या ठेकेदाराकडून विद्युत पोल उभारणीचे काम करण्यात येत आहे. पण ही विद्युत पोल उभारणी करताना संबंधित ठेकेदाराकडून कोणतेही मापदंड पाळले जात नसल्याचा धक्कादायक प्रकार कंधाणे परिसरात पाहायला मिळत आहे. राज्य महामार्ग व प्रजिमा महामार्गाच्या रस्त्याच्या कडेला ही लाईन उभी करताना काही ठिकाणी तर रस्त्यावरच ताण उभारणी केली जात आहे. याबरोबर उभारण्यात येत असलेल्या विद्युत लाईनखाली आज मितीस डेरेदार वृक्ष उभे असताना फक्त त्याची डहाळणी करून लाईन उभारणी केली जात आहे. भविष्यात रस्ता रुंदीकरण व वृक्ष वाढल्यास या योजनेचा मूळ हेतूलाच हरताळ फासली जाणार आहे. यामुळे योजना तशी चांगली पण ठेकेदाराच्या मनमानीमुळे ग्रासलेली अशी म्हणण्याची वेळ आता नागरिकांवर येऊन ठेपली आहे. ह्या योजनेच्या पाहणीसाठी संबंधित विद्युत वितरण कंपनीचे जबाबदार अधिकारी जागेवर फिरकत नसल्यामुळे संपूर्ण काम हे ठेकेदाराच्या मर्जीने चालू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. सदरील कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घेण्यात आलेली नसल्याचाही धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या संबंधित पुढील बातमी पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.